पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. स्त्री शिक्षणाची क्रांती घडवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या अनंत अडचणींवर मात करत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या पहिल्या शिक्षकांची सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जागोजागी ठिकठिकाणी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी होत आहे. त्याच अनुषंगाने चांदवड तालुक्यातील परसूल येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परसूल येथे देखील शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन श्रीमती ठोके मॅडम, श्रीमती आहिरे मॅडम, श्रीमती कविता आवारे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील काही विद्यार्थ्यांचे सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भात मनोगत व्यक्त केले. तर आदर्श जिल्हा परिषद शाळा परसूल या शाळेतील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी कोमल दत्तू खंगाळ या विद्यार्थिनीने मनाला व काजळाला कोरून असे बसणारे शब्दात सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले.
शूट चालू आहे हा? तिकडे लाईव्ह जाणार आहे ते. सुरू.
अध्यक्ष महोदय आणि सन्माननीय व्यासपीठ, आज येथे जमलेले माझे सर्व बालमित्र मैत्रिणींनो, मी कोमल खांगर, जिल्हा परिषद आदर्श शाळा परसूल या शाळेत शिकणारी बालविद्यार्थिनी आपणास सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगणार आहे ते आपण शांत चित्ताने ऐकावे अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती ना गती गेली, गती विना वित्त गेले, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. असा विचार मांडणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांना खंबीर साथ देणाऱ्या सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई भारताच्या पहिल्या आदर्श शिक्षिका होऊन गेल्या. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव, जिल्हा सातारा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. सावित्रीबाईंनी पुणे येथे भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंवर शेण फेकले, दगड फेकले, अनेक काही काही फेकले, पण त्या डगमगल्या नाही तर खंबीरपणे उभ्या राहिल्या. जिच्यामुळे आज मी इथे उभी राहून बोलू शकत आहे, जिच्यामुळे आज मी इथे उभी राहून बोलू शकत आहे त्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, त्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. अशा महान क्रांतिकार ज्योतीला माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तात्काळ बातम्या व जाहिराती बघण्यासाठी आजच संपर्क करा Dj Maharashtra News Chandwad. तसेच प्रत्येक ठिकाणी अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी एकशे पन्नास चारशे साठ. मुख्य संपादक देविदास जाधव, चांदवड.